नमस्कार, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. महिलांना अर्जंट सूचना, ही 5 कागदपत्रे असतील तरच पैसे मिळणार, नाहीतर तुम्हाला 1500 रुपये मिळणार. अशा प्रकारच्या आता सतत न्यूज व्हायरल होत आहेत. खरंच कोणती कागदपत्रे नवीन ऍड झालेली आहेत का, याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. खूप हेल्पफुल आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे चॅनलला सर्वांनी नक्की सबस्क्राईब करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्वात ऑथेंटिक अपडेट्स पाहायला मिळतात. तर या ठिकाणी बघा, पुढचा जो हप्ता असणार आहे लाडकी बहीण योजनेचा, तो हप्ता असणार आहे 6वा हप्ता. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे 5 हप्ते महिलांना जमा झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचा कॉमन प्रश्न विचारला जातोय की डिसेंबरचा जो हप्ता आहे तो 1500 मिळणार की 2100 मिळणार? कारण की बघा, पाठीमागे निवडणुकीच्या प्रचारादरम्यान स्वतः मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी घोषणा केलेली होती की आम्ही लाडक्या बहिणींना 1500 नाही तर थेट 2100 रुपये देणार आहोत. तर आता त्याचं काय होणार? खरंच 2100 मिळणार, डिसेंबर महिन्यापासूनच 2100 मिळणार की नंतर कधी मिळणार? आता त्याविषयी संपूर्ण अपडेट सांगणार आहे. डिसेंबरचे पैसे किती मिळणार, सर्वात कॉमन विचारला जाणारा प्रश्न आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तर या ठिकाणी बघा 5 कागदपत्रे, तर ती कोणती 5 कागदपत्रे आहेत, ते नसतील तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही किंवा तुम्हाला पैसे मिळणे बंद होऊ शकतं. तर बघा, डिसेंबरचा हप्ता किती मिळणार सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर या ठिकाणी बघा, ज्यावेळेस तुम्ही लाडकी बहीण योजनेचा अर्ज केला होता म्हणजेच फॉर्म भरला होता, तर तुमच्याकडून कोणकोणती कागदपत्र घेतली होती? तर बघा, पहिल्यांदा घेतलं होतं Aadhaar card, ration card, passport size photo, रहिवासी प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला, वार्षिक उत्पन्नाचे प्रमाणपत्र किंवा या ठिकाणी बघा पिवळे व केशर रेशन कार्ड जर तुमच्याकडे होते त्यावेळेस, तर तुमच्याकडून उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये तुम्हाला सूट देण्यात आलेली होती. तर ही 5 कागदपत्रे होती ज्यावेळेस तुम्ही न्यू फॉर्म भरला होता. आता बघा, ज्या महिलांना नवीन अर्ज करायचा आहे त्यांच्याकडे ही 5 कागदपत्रे असणे गरजेचे आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, युट्यूब असेल किंवा इतर कोणतेही पण सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असतील त्याच्यावरती न्यूज व्हायरल होत आहेत की नवीन ही कागदपत्रे जोडावी लागणार, हे ते असं प्रकारच्या न्यूज व्हायरल होत आहेत. तर तुम्ही अशा कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका, ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. सर्व महिलांनी आता बघा, तर बघा महिलांनी आता काळजी करू नका. तुम्हाला जर पैसे मिळायचे आहेत तर या ठिकाणी बघा, तुमच्याकडे फक्त कोणत्याही आता कागदपत्राची गरज तुम्हाला नाहीये. तुमच्या खात्यामध्ये थेट DBT मार्फत पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत. त्यामुळे महिलांनी काळजी करू नका, कोणत्याही चुकीच्या व्हिडिओना बळी पडू नका. ठीक आहे. तर बघा, तुम्हाला पैसे मिळण्यासाठी काही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे, तुम्ही जो अर्ज केला होता तो अर्ज मंजूर असणे गरजेचे आहे. मग तो तुम्ही अर्ज कोणत्याही महिन्यामध्ये केलेला असू द्या, जुलै महिन्यामध्ये केलेला असू द्या, ऑगस्ट महिन्यामध्ये केलेला असू द्या, त्यानंतर सप्टेंबर असेल, ऑक्टोबर असेल, कोणत्याही महिन्यामध्ये अर्ज केलेला असू द्या, तुमचा अर्ज जर मंजूर आहे तर या ठिकाणी तुम्ही पहिली स्टेप क्लिअर केलेली आहे, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा, महिलांनी काळजी करू नका. त्यानंतर बघा, दुसरी स्टेप आहे, तुमचं जे आधार कार्ड आहे ते बँकेसोबत लिंक असणे गरजेचे आहे. जर लिंक असेल तर तुम्हाला सुद्धा कोणतीही अडचण येणार नाही. तुमच्या खात्यामध्ये थेट डीबीटीच्या ट्रान्सफर मार्फत हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. म्हणजे डिसेंबरचे जे काही 2100 रुपये असतील किंवा 1500 रुपये असतील, आता ते शासन निर्णय होणार आहे, ते तुमच्या खात्यामध्ये येणारच आहेत. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. <clears throat> त्यानंतर बघा, तिसरी जी गोष्ट आहे आणि तिसरी सर्वात इम्पॉर्टंट या ठिकाणी नवीन अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेमध्ये, ती अपडेट अशी आहे की बघा, जर तुम्ही इतर शासकीय योजनेचा लाभ घेत नाही, जर तुम्ही इतर कोणतेही म्हणजे लाडकी बहीण ही जी योजना आहे या योजना सोडून, ही योजना सोडून तुम्ही कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेत नाही तर तुम्हाला 100% पैसे मिळणार आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. जर तुम्ही इतर कोणत्या शासकीय योजनेचा लाभ घेत असाल, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना असेल, अशा प्रकारच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणे 100% बंद होणार आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. ठीक आहे. त्यानंतर बघा, जर या ठिकाणी मी ज्यावरती तुम्हाला 3 स्टेप दाखवल्या, ज्या 3 स्टेपमध्ये तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येत नसेल तर 100% तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. म्हणजे पहिली गोष्ट, तुमचा अर्ज मंजूर आहे, दुसरी गोष्ट, तुमचा आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे आणि तिसरी गोष्ट, तुम्ही कोणत्याही इतर शासकीय योजनेचा लाभ घेत नाही तर 100% बघा 101% तुमच्या खात्यामध्ये पैसे डिसेंबरचा हप्ता हा तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे महिलांनी काळजी करू नका, सर्व महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. महायुती सरकार सर्व महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरच्या हप्त्याचे, तसेच ज्या महिलांचे पाठीमागचे पैसे राहिले असतील, काही महिलांचे सप्टेंबरचे पैसे राहिले असतील, ऑक्टोबरचे पैसे राहिले असतील, नोव्हेंबरचे पैसे राहिले असतील, ते सर्व पैसे महिलांना मिळणार आहेत. ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या, त्यामुळे कोणीही काळजी करू नका. ठीक आहे. त्यानंतर बघा, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की आता जो डिसेंबरचा हप्ता आहे तो कधी येणार आहे? तर सर्वात महिला या ठिकाणी बघा, 1500 येणार की 2100 येणार हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी बघा, 1500 रुपये तुम्हाला मिळणार की 2100, तर याच्यावरती शासन निर्णय होणार आहे. म्हणजे आता महायुती सरकार ठरवणार आहे या ठिकाणी चालूच्या महिन्यापासून म्हणजे डिसेंबर महिन्यापासूनच तुम्हाला 2100 द्यायचे की नंतर पुढच्या 2025 मध्ये कोणत्या महिन्यापासून सुरू करायचे, हे पूर्णपणे आता महायुती सरकार निर्णय घेणार आहे, त्यांची बैठक होणार आहे. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यानंतर ठरवलं जाणार आहे की तुम्हाला 1500 येणार की 2100 येणार, डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार त्याची डेट सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोणीही सोडून द्यायचा नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. परंतु तुम्हाला मी एक गोष्ट कन्फर्म सांगतो की डिसेंबर महिन्यामध्ये तुम्हाला 1500 रुपये 100% मिळणार आहेत. मिनिमम 1500, 2100 सुद्धा देऊ शकतात जर त्यांनी निर्णय केला की महिलांना 2100 द्यायचे डिसेंबर पासून, तर महिलांना 2100 येतील, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. परंतु कन्फर्म 1500 तर हे नक्कीच येणार आहेत, ही गोष्ट सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी बघा, आता हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे. हिवाळी अधिवेशनमध्ये या संदर्भात निर्णय घेण्यात येऊ शकतो, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या.
त्यानंतर बघा आता मुख्यमंत्री शपथविधी. आता बघा नवीन सरकार स्थापन होणार आहे. 23 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. आता नवीन सरकार स्थापन होणार आहे, त्याचा शपथविधी कधी आहे तर 5 डिसेंबरला 5 वाजता, म्हणजे उद्या शपथविधी आहे. म्हणजे बघा 5 डिसेंबरला शपथविधी होणार, त्यानंतर नवीन सरकार स्थापन होणार, मंत्रीपद वगैरे असतील, गृह खातं असेल, कोणतीही मंत्रीपद असू द्या, ते सर्व जे काही आहे ते एक प्रोसेसचा एक भाग आहे, म्हणजे घटनाक्रमचा एक तो भाग आहे. ठीक आहे, पाठीमागेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी राजीनामा दिलेला आहे. पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होतील की देवेंद्र फडणवीस साहेब होतील हा आहे आता तुम्हाला लवकरच समजणार आहे. ठीक आहे, तर बघा आता महायुतीचं सरकार तर या ठिकाणी येणार आहे, ही गोष्ट कन्फर्म झालेली आहे. त्यामुळे सर्व महिलांना आता पैसे मिळणार आहेत. तर या ठिकाणी बघा 5 तारखेला 5 डिसेंबरला उद्या या ठिकाणी बघा शपथविधी होणार. त्यानंतर बघा 6 डिसेंबरला बैठकीत निर्णय होणार आहे. तर बघा बैठक होणार आहे महायुतीच्या सर्व नेत्यांची आणि त्यानंतर त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात येणार आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. बघा लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला 1500 द्यायचे चालूच्या महिन्याला की 2100 द्यायचे, त्या संदर्भात निर्णय होणार. नवीन सरकार येणार आहे, नवीन सरकारमध्ये पण मंत्री वाटप होणार, मंत्रीपद वाटप होणार. ही गोष्टी सर्व एक प्रोसेसचा तो भाग आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यानंतर बघा लगेच 6 डिसेंबर नंतर महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार, किती मिळणार ही गोष्ट पण तुम्हाला मी या ठिकाणी <clears throat> clear करतो. तर बघा तुम्हाला जे डिसेंबर महिन्याचे पैसे मिळणार आहेत तर या ठिकाणी बघा एक तर डिसेंबरचा जो हप्ता आहे तो तुम्हाला 3 टप्प्यामध्ये वाटप केला जाणार आहे, कारण की अर्ज संख्या तुम्हाला माहित आहे खूप जास्त आहे. पाठीमागच्या वेळेस बघा 2 कोटी 34 लाख महिलांना लाभ देण्यात आलेला होता. आता ती संख्या वाढणार आहे, जवळपास 3 कोटी पर्यंत अर्ज लाडकी बहीण योजनेमध्ये महिलांनी केलेले आहेत. त्यामुळे हा जो आकडा आहे तो खूप जास्त प्रमाणामध्ये वाढलेला आहे. म्हणजे अर्ज संख्या वाढल्यामुळे आता सरकारला पैसे वाटप करताना सुद्धा थोडे काही प्रक्रिया किंवा प्रतिबंध असणार आहेत, त्यांना सुद्धा थोडा टाइम लागणार आहे, ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्यामुळे पैसे एका टप्प्यात वाटप करणे पॉसिबल नसल्यामुळे हे जे पैसे आहेत तुम्हाला 3 टप्प्यामध्ये देणार आहे सरकार. तर बघा पहिला जो टप्पा असणार आहे तो 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर या कालावधीमध्ये असणार आहे, सर्व महिलांनी लक्षामध्ये घ्या. तर बघा काही महिलांना 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर या कालावधीमध्ये पैसे मिळतील. त्या कोणत्या महिला असतील, ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज केला आहे अशा महिलांना पहिल्या टप्प्यामध्ये पैसे दिले जातील. ठीक आहे, त्यानंतरचा जो सेकंड टप्पा असणार आहे म्हणजेच दुसरा टप्पा असणार आहे, तिसऱ्या टप्प्यापैकी दुसरा टप्पा. तर हा जो दुसरा टप्पा असणार आहे हा टप्पा 11 डिसेंबर ते 15 डिसेंबर या कालावधीमध्ये होणार आहे. आणि यामध्ये कोणत्या महिला असतील, ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केला होता, म्हणजे थोडा लेट अर्ज केला होता, अशा महिला दुसऱ्या टप्प्यामध्ये असणार आहेत आणि त्या टप्प्यामध्येच त्यांना पैसे मिळणार आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. खूप जास्त प्रमाणामध्ये अर्ज असल्यामुळे टायमिंग तर जाणार आहे. त्यानंतर जो तिसरा टप्पा असणार आहे लाडकी बहिणीचे पैसे वाटपचा, तो तिसरा टप्पा असणार आहे 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर या तिसऱ्या टप्प्यामध्ये ऑक्टोबरमध्ये अर्ज करणाऱ्या महिला असणार आहेत. म्हणजे ज्या महिलांनी सर्वात लेट अर्ज केले होते त्या महिलांना लेट पैसे मिळणार आहेत. ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. तर या ठिकाणी सर्व महिलांनी लक्षात घ्या, डिसेंबरचे पैसे तुम्हाला अशा प्रकारे 3 टप्प्यामध्ये वाटप केले जाणार आहे. सर्व महिलांना हे पैसे मिळणार आहेत. आणि बघा, तुम्हाला 2100 रुपये सुद्धा भेटू शकतात, कारण की आता या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, हे सर्व जे मोठे नेते आहेत महायुतीचे, हे काय निर्णय घेतात याच्यावरती सर्व गोष्टी डिपेंड आहेत. आणि तुम्हाला लवकरच डिसेंबर महिन्याचे एकतर 1500 रुपये मिळतील किंवा 2100 रुपये मिळतील. आता याच्यावरती शासन निर्णय होणार. आणि बघा, 6 डिसेंबर ही तारीख लक्षात ठेवा. 6 डिसेंबर पासून महिलांच्या खात्यामध्ये हे सर्व पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. Thanks for watching.